महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मनरेगा म्हणजे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्रासाठी अधिक जिव्हाळ्याची आहे, कारण महाराष्ट्र सरकारनं रोजगार हमी योजना राबवली. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात लोक जगवण्यासाठी या योजनेचा मोठा उपयोग झाला. तिची उपयुक्तता लक्षात घेऊन डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या अर्थतज्ञानं ती योजना देशपातळीवर राबवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या नेतृत्वाखालच्या युपीए सरकारनं मनरेगा दोन हजार पाच मध्ये लागू केली आणि दोन हजार नऊ मध्ये त्या योजनेशी महात्मा गांधींचं नाव जोडलं गेलं. ही जगातली सर्वात मोठी ग्रामीण रोजगार हमी योजना मानली जाते. ग्रामीण गरिबी कमी करणं, स्थानिक विकास आणि महिलांचं सक्षमीकरण यात या योजनेचा मोठा वाटा राहिला आहे. करोना काळात खेडोपाडी याच योजनेनं लाखो लोकांना स्वाभिमानाचा भाकर तुकडा दिला. तो अनुभव ताजा असताना सुद्धा केंद्र सरकार या योजनेच्या नरडीला नख लावायला निघालेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे त्याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. केंद्र सरकारला मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याबाबत नेमकी अडचण काय आहे आणि जर काही अडचण नसेल तर मग हा कायदा रद्द करून नवीन रोजगार कायदा आणण्याची तयारी का सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार संसदेच्या हिवाळी अधिवेशनात, म्हणजे हे जे अधिवेशन येत्या दोन दिवसात संपणार आहे, त्या अधिवेशनात एक महत्त्वाचं विधेयक सादर करण्याच्या तयारीत आहे. या नव्या विधेयकाचं नाव आहे Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission कंसात ग्रामीण, म्हणजे V B G R A M G म्हणजे V B G RAM G विधेयक दोन हजार पंचवीस. या नव्या विधेयकात महात्मा गांधी यांचं नाव पूर्णपणे वगळण्यात आलेलं आहे. रोजगार और आजीविका मिशन अशी शाब्दिक जोडतोड करून आर ए एम म्हणजे राम उभा करण्यात आलेला आहे. आम्ही काय कुणाच्या बापाचे खातो तो राम आम्हाला देतो या ओळींची प्रतितीच जणू द्यायला केंद्र सरकार निघालाय. अर्थात या बदलामुळे संसदेत आणि संसदेबाहेरही वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण यापूर्वी सुद्धा नाव बदलण्याच्या चर्चेवर काँग्रेसनं तीव्र आक्षेप घेतला होता. परंतु केंद्र सरकार बहुमताच्या जोरावर आपला अजेंडा रेटत आलाय आणि या विधेयकाबाबतही, या कायद्याबाबतही तेच घडेल असा जाणकारांचा अंदाज आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे खासदार जॉन ब्रिटास यांनी म्हटलंय की केंद्र सरकार आर ए एम म्हणजे राम या नावाचा वापर करून राज्यांना आणि रोजगाराची गरज असलेल्या गरिबांना या विधेयकाच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहे. केंद्र सरकार गरिबांची फसवणूक करते असं त्यानं म्हटलंय. या नवीन विधेयकात काय बदल असणार आहेत? सोमवारी केंद्र सरकारनं लोकसभेतल्या सदस्यांना या विधेयकाची प्रत वितरित केली. सरकारच्या मते हे विधेयक विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ग्रामीण संकल्पनेनुसार ग्रामीण विकासासाठी नवे पर्याय उभारण्याच्या उद्देशानं आणले जाते. नव्या विधेयकानुसार ग्रामीण कुटुंबांना आतापर्यंत मिळणाऱ्या शंभर दिवसांच्या रोजगाराऐवजी एकशे पंचवीस दिवसांचा रोजगार देण्याची तरतूद आहे. मात्र त्यामध्ये राज्यांच्यावरील आर्थिक बोजा वाढणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षात लाभाच्या ऐवजी नुकसान होण्याची भीती व्यक्त होण्यात व्यक्त केली जात आहे. नव्या विधेयकातल्या ठळक बाबी अशा आहेत की प्रत्येक ग्रामीण कुटुंबातल्या प्रौढ सदस्यांना दरवर्षी एकशे पंचवीस दिवसांचं मजुरीचं काम मिळेल. मनरेगामध्ये शंभर दिवसांची हमी होती, इथं एकशे पंचवीस दिवसांची हमी देण्यात आली. तसेच सार्वजनिक कामांच्यावर अधिक भर दिला जाणार आहे. जलसुरक्षा, मूलभूत ग्रामीण पायाभूत सुविधा, उपजीविकेशी संबंधित कामं आणि अतिवृष्टी, दुष्काळ यासारख्या हवामान बदलाच्या घटनांशी संबंधित विशेष कामं हे नव्या रोजगार कायद्यातील मुख्य विषय असणार आहेत. आतापर्यंत मनरेगामधील मजुरीचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करत होतं. लक्षात घ्या, आतापर्यंत मनरेगामधील मजुरीचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करत होतं. नव्या कायद्यानुसार मात्र हा खर्च केंद्र आणि राज्य सरकार साठ चाळीस या प्रमाणात वाटून घेतील. यामुळं राज्यांच्यावरचा आर्थिक ताण वाढणार आहे. पेरणी आणि कापणीच्या काळात म्हणजे पिकाच्या हंगामात वर्षातून जास्तीत जास्त साठ दिवस काम थांबवता येईल, जेणेकरून मजूर खाजगी शेतांच्या मध्ये उपलब्ध राहतील अशी ही तरतूद करण्यात आलेली आहे. बायोमेट्रिक ओळख, जिओ टॅगिंग, आठवड्याला मजुरी देणं आणि तक्रार निवारण यंत्रणा अनिवार्य असेल ह्या नव्या कायद्यानुसार. केंद्राकडून केंद्रीय ग्रामीण रोजगार हमी परिषद तर राज्याकडून राज्य परिषद स्थापन केली जाणार आहे. मागणीवर आधारित योजनेऐवजी केंद्र ठरवेल तेवढाच निधी या योजनेसाठी दिला जाणार आहे. सरकारला बजेट टाकणं सोपं होईल, पण विरोधकांच्या मते त्यामुळे रोजगाराचा हक्क कमकुवत होणार आहे. महात्मा गांधींचं जे मनरेगामध्ये नाव होतं ते हटवण्यावरून वाद निर्माण झालेला आहे. या नव्या विधेयकातून मनरेगामधील महात्मा गांधी हे नाव पूर्णपणे काढून टाकण्यात आले. यावर विरोधकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मनरेगामधून महात्मा गांधींचं नाव का काढलं जात आहे असा प्रश्न काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांनी विचारला आहे. महात्मा गांधी हे देशाचे, जगाचे आणि इतिहासातील महान नेते आहेत. नाव बदलल्यामुळे सरकारी कार्यालय, कागदपत्र, स्टेशनरी यावरचा अनावश्यक खर्च वाढेल असंही प्रियांका गांधी यांनी निदर्शनास आणून दिले आहे.
काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही केंद्र सरकारवर गंभीर आरोप केला आहे. ही केवळ नाव बदलण्याची बाब नाही, तेवढ्या पुरती मर्यादित ही गोष्ट नाही, तर हे भारतीय जनता पक्ष आर एस एसचं मनरेगा संपवण्याचं कारस्थान आहे. संघाच्या शताब्दी वर्षाच्या काळात गांधींचं नाव पुसण्याचा हा प्रयत्न आहे, असा आरोप मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेला आहे. इतर विरोधी पक्षांनी रोजगाराच्या अधिकाराचा अंत असं या विधेयकाला संबोधलेला आहे. माकपाचे खासदार जॉन ब्रिटास यांनी म्हटलंय की हे विधेयक मनरेगाची मूळ रचनाच उद्ध्वस्त करतं, केंद्राचं नियंत्रण वाढवतं आणि राज्यांच्यावर अव्यवहार्य ओझं टाकतं. इथं मजूर म्हणजे जी कामं निघणार आहेत तिथं मजूर तेच असणार आहेत, मात्र राज्यांचे अधिकार कमी केले आहेत, राज्यांच्यावरचा खर्चाचा अनावश्यक बोजा टाकला आहे. केंद्र सरकार जबाबदारी झटकून श्रेय घेण्यासाठी फक्त पुढे येताना दिसत आहे. या मनरेगामधील सुधारणा नाही तर आर्थिक, संस्थात्मक आणि नैतिक पातळीवर एका ऐतिहासिक योजनेचा अंत आहे. आर ए एम म्हणजे राम हे नाव वापरून देशातील कोट्यवधी गरिबांच्यावर अन्याय केला जात आहे. आता बघा, मनरेगा ही मागणीवर आधारित योजना होती, म्हणजे मजुरांनी काम मागितलं की केंद्राला पैसे द्यावे लागत होते. नव्या योजनेत मात्र केंद्र आधीच मर्यादा ठरवेल, निधी संपला की रोजगाराचा अधिकारी संपेल. नव्या योजनेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पंचायत राज व्यवस्थेवरही इथं कुऱ्हाड चालवली जात आहे. मनरेगामध्ये ग्रामसभा आणि ग्रामपंचायतींची भूमिका महत्त्वाची होती, तीही कमी केली जात आहे. सगळी कामं digital dashboard, G I S, biometric, A I audit यांच्या आधारे ठरवली जाण्याचा धोका आहे आणि यामध्ये तांत्रिक अडचण आली तर लाखो मजूर थेट योजनेबाहेर फेकले जाऊ शकतील अशी भीती सुद्धा व्यक्त केली जाते. खासदार जॉन ब्रिटास यांनी म्हटले की पीक हंगामाच्या नावाखाली दरवर्षी साठ दिवस काम बंद ठेवणं म्हणजे रोजगार हमी नव्हे तर मजुरांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रकार आहे. एकूणच गरिबांच्या रोजगाराच्या अधिकाराला नख लावण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलतंय. दोन हजार सत्तेचाळीस सालची हरणं दाखवली जात आहेत आणि ती दाखवताना आजच्या काळात गरिबांचा रोजगाराचा अधिकार हिरावून घेतला जात आहे. देशातील ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य पुरवण्याची योजना राबवून लोकांना लाचार आणि आळशी बनवलं जात आहे. याच लोकांना स्वाभिमानाने कष्टपूर्वक उदरनिर्वाह करण्यासाठी प्रवृत्त करणारी मनरेगा योजना मात्र संपवली जात आहे. बघूया केंद्र सरकार हे विधेयक आणतंय, विरोधक त्याला कशा पद्धतीने सामना करतायत, संसदेत त्यावर कशा पद्धतीने विरोध होतोय आणि बाहेर लोकांच्या मधून त्या संदर्भात काय प्रतिक्रिया येत आहेत. धन्यवाद.